13च्या दरम्यान म्हणजे 12 आणि 13 सप्टेंबरला म्हणजे उद्या 12 आणि 13 सप्टेंबरला उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे पाऊस असणार आहे. म्हणजे खूप मोठा नाही पण पाऊस पडणार आहे, म्हणजे भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे महाराष्ट्रामध्ये म्हणजे सगळीकडं ह्या म्हणजे 11, 12 आणि 13च्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस आहे, लय काय मोठा पाऊस पडणार नाही, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो, त्याच्यानंतर 20 तारखेच्या नंतर परत पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे. आणि परत एक आणखीन एक सांगतो की यावर्षी दसऱ्यामध्ये पाऊस देखील येणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. पण शेतकऱ्याची सोयाबीन काढण्यासाठी उघड देणार आहे. आणि मी एक तुम्हाला एक व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, ज्या शेतकऱ्याचं सोयाबीन काढायला येणार आहे, कधी ऊन पडणार आहे, कधी पाऊस येणार आहे, हे तुम्हाला अगोदर सांगत जाईल आणि तुमचं भविष्यात मात्र नुकसान होऊ देणार नाही, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. लातूर जिल्हा, त्याच्यानंतर बीड जिल्हा, नंतर धाराशिव जिल्हा, बऱ्याच शेतकऱ्याच्या लवकर पेरण्या झाल्या म्हणून त्यांचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे. ज्यांची सोयाबीन आली तुम्ही काय करा, म्हणजे 20 तारखेचा काढाय आली असेल तर काढून घ्या आणि झाकून ठेवा. एक दिवस त्याला ऊन द्या आणि ऊन दिल्याच्यानंतर वळी लावून त्याच्यावर ताडपत्री टाकून ठेवा, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण राज्यामध्ये आता मात्र उद्यापासून म्हणजे काही भागामध्ये उद्यापासूनच सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि काही भागामध्ये समजा पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ मात्र 13 तारखेपासून सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण राज्यात मात्र परत 19 तारखेला, 19-20 तारखेला पुन्हा पाऊस येणार आहे, म्हणून हे देखील सगळ्यांना लक्षात घ्यायचं. अचानक वातावरणात बदल झाला लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.